प्रणाम. असा मित्र असेल तर शत्रूची गरज नाही असं आपण कधी कधी म्हणतो. आत्ता मला मोदी आणि शहा यांच्या संदर्भामध्ये जो तथाकथित गोदी मीडिया म्हणून हिणवला जातो, त्या मीडियाच्या संदर्भामध्ये असं वाटतंय की असे जर मित्र असतील तर तुम्हाला शत्रूची गरज नाही. आणि ते जसं राष्ट्रामध्ये मोदी शहांच्या बाबतीत खरं आहे, तसंच ते तितक्याच प्रमाणामध्ये महाराष्ट्रात फडणवीस, शिंदे, पवार, अजितदादा यांच्याही संदर्भात खरं आहे की ज्या मीडियाला ते दूध पाजतात, खरं मी "अस्तनीतले साप" म्हटलंय त्यांना, म्हणून मला असा शब्द वापरायला की त्यांना दूध पाजतात, तेच त्यांचा घात करतात. आता महाराष्ट्रातला मीडिया, त्याचा घात याच्याबद्दल मी फार बोलणार नाही. फक्त आत्ता अलीकडला एक किस्सा तुमच्या नजरेला आणून देतो की पोसलेला साप तो अस्तनीतला तो कसा दंश करतो याचं उदाहरण आहे. म्हणजे आमचे एकनाथ शिंदे जे आहेत ते सरळ साधा माणूस आहे, पारदर्शक माणूस आहे. असे छक्के पंजे, लबाडी, कावे असं काही नाही आहे. आणि त्यांची एक स्वतःची सिस्टीम आहे. त्या सिस्टीममधल्या लोकांच्या सल्लामसलतीने ते कोणाचं काय भलं करायचं असेल, मी मीडियाबद्दल बोलतो आहे, ते करत असतात. ते सगळेच करतात, ते करतात, सगळेच करतात. पण ज्यांच्यासाठी ते करतात त्यांची नियत कशी असते बघा, की एकनाथ शिंदे हे सामान्य माणसांचे, अजूनही मनाने सामान्य असलेले असे नेते आहेत. काश्मीरमधल्या लोकांच्या संदर्भामध्ये जे काय घडलं पहलगामनंतर, त्याच्या संदर्भात ते इथे सुद्धा तसेच वागतात. आता तिकडे विमान घेऊन गेले, इथे लगेच गाडी पाठवतात, कोणाला बरं नसेल, हे नसेल, काही अडचणीत असेल कोणी माणूस तर पैसे पाठवतात. तर त्यांचा स्वभाव आहे. तर त्याप्रमाणे ते काश्मीरमध्ये आता त्यांना दिसत आहे या प्रकारचं, परत विमानांनी तिप्पट भाव केले तर मग आपण गेलं पाहिजे मदतीला, या सद्भावनेने ते गेले, विमान घेऊन गेले आणि एक चांगलं हे झालं. इवन त्यांनी त्या ज्या मुसलमान यांनी घोडेवाल्यांनी मदत केली, रायफल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्याचा जीव त्याला गमवावा लागला, त्यालाही जाऊन पैशाची मदत केली.
त्याला जाऊन ते त्याच्या घरातल्यांशी बोलले, घर परत बांधून देतो म्हणून सांगितलं त्यांनी. कारण असे मुसलमान हे असले पाहिजेत. मुसलमानांनाही वाटलं पाहिजे आम्ही जर काही पॉझिटिव्ह केलं तर लोकही आपल्याकडे पॉझिटिव्ह दृष्टीने बघतात आणि मग कम्युनल हेट्रेड थोडी कमी होते. त्या भावनेनेच एकनाथ शिंदेने सगळं केलं. आता याचा खरं म्हणजे गौरव व्हायला पाहिजे, त्याच्याऐवजी गवगवा कसला झालाय. एकनाथ शिंदेची ही बातमी, तिथे ते गेले, त्या घोडेवाल्याला भेटले किंवा त्यांच्या घरातल्यांची चौकशी केली, मदत केली, विमानाने घेऊन आले ते वगैरे. ही बातमी ज्यांनी दहा वेळा दाखवली चॅनल्सनी, पेपर्सनी, पेपर्सनी दाखवायची नसते ती एकदाच येते. त्या चॅनल्सनी शंभर दोनशे वेळा नरेश म्हस्के काय म्हणाले आणि ते कसं म्हणाले की गोरगरीब जे कधी विमानात बसले नव्हते त्यांना एकनाथ शिंदेनी पहिल्यांदा विमानामध्ये बसून आणलं. एकनाथ शिंदेंनी काय केलं हे तुमच्यासमोर आलेलं आहे. ते किती महत्त्वाचं आहे, माणुसकीचं आहे दर्शन, नेतेगिरी नाही आहे ती, ती काही क्रेडिट वगैरेचं नाही आहे, ते त्यांचा स्वभाव आहे तो. हे अंधारात ठेवूनही त्यांनी केलं असतं, त्याला काही हे नाही, त्यांना त्याच्या असला गाजावाजा त्यांना आवडत नाही. एक हा आता नरेश म्हस्केचा एक प्रॉब्लेम असा आहे की तो काही असा बनचुके जसे प्रवक्ते असतात त्यातला नाही आहे तो. आता काही लोक पंचवीस तीस तीस चाळीस वर्ष प्रवक्ते आहेत, भाजपकडे पण आहेत तसे, सगळ्या सगळ्याच पक्षांकडे आहेत. त्यांना माहिती असतं की नेमकं काय बोलायचं आणि त्यापेक्षा काय बोलायचं नाही. जनरली नेते चुकतात बघा पक्षांचे, पण प्रवक्ते सांभाळून असतात बहुतेक वेळा, अपवाद आहेत काही. <laughs> तर नरेश म्हस्के हा कार्यकर्ता माणूस आहे आजही. तो खासदार झाला तरी अजूनही नगरसेवक याच याच्यावर त्याचं मन सामान्य माणसाबरोबर आहे. म्हणजे नगरसेवक असणं मी असं निगेटिव्हली नाही बोलत आहे, पॉझिटिव्हली आहे की तो गावातला माणूस आहे, गावकऱ्यांचा माणूस आहे. तर त्याला तो स्वतः गरीब होता हो, त्याने आयुष्यामध्ये पहिल्यांदा मोटरमध्ये बसला हे सुद्धा त्याला महत्त्वाचं वाटलं. दुसऱ्याच्या कमीनं मोटरमध्ये बसायला मिळालं, नेते शेजारी बसायला मिळालं, त्यामुळे तो रोमांचित होणार असा माणूस आहे. विमानात तो पहिल्या वेळा किती कधी बसला याचे सगळे डिटेल लिहिल तो मला. त्याच्याही आयुष्यामध्ये सामान्य विमान नव्हतं. पहिल्यांदा आनंद दिघेने त्याला जेव्हा पाठवला विमानाने दिल्लीला काही कामासाठी, तर त्यावेळेला ते ते त्याच्या लक्षात असेल. तर त्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये कसं आहे, गरीब माणूस जेव्हा अशी एखादी हे दुसऱ्यालाही मिळते त्यावेळेला त्याला पहिल्यांदा आपले दिवस आठवतात की अरे मी पहिल्यांदा विमानात बसलो, विमानात आयुष्यात बसलो नव्हतो, तर मला दिघे साहेबांनी बसवलं होतं. हे त्याच्या कधी विसरत नाही तो. आणि हे मला माहिती आहे, मी नरेशलाही ओळखतो. त्या भाबडेपणातून नेतागिरी, शायनिंग मारायचं, आपल्या नेत्याला क्रेडिट द्यायचं वगैरे असं काही नाही. एक सामान्य कार्यकर्त्याला याचं असतं कौतुक, त्यातल्या लोकांना वाटलं असेल कौतुक, ते कौतुक त्यांनी फक्त भाबडेपणाने बोलून दाखवलं. शंभर वेळा त्याच्यावर असं काय म्हणतात त्याला विचित्र कॉमेंट्स मीडियाने केला, पर्टिक्युलरली इलेक्ट्रॉनिक मीडिया, की एकनाथ शिंदे तिकडे गेले होते, एवढ्या लोकांना घेऊन आले, त्यांची सोय पाहिली, हे केलं, हे सगळं बाजूला राहिलं. दहा वेळासुद्धा उल्लेख आला नाही त्याचा, एकनाथजींच्या याचा प्रामाणिकपणाचा, एक मदत करण्याच्या वृत्तीचा. आणि शंभर वेळा या एका वाक्यावर नरेश म्हस्केला इतकं झोडप झोडप झोडपलं की एकनाथ शिंदेची सगळी ती काश्मीर ट्रिप वाया गेली, धुवून निघाली, किंबहुना डिस्क्रेडिट झाले ते. पण हे मुद्दाम केलं नाही ना नरेशनी, तो सरळ माणूस आहे, त्याला याच्यात कौतुक वाटलं, तो बोलला. खरं म्हणजे चॅनलवाल्यांनी थोडंसं वेगळ्या रीतीने ते टॅकल करायला पाहिजे होतं, पण चॅनलवालेही काय करतात ते माहिती आहे सगळ्यांना, मला तर माहिती असणारच नक्कीच ना. पण तेही चॅनलवाले ज्या वेळेला असं करताना बघतो मी शंभर शंभर वेळा, मला असं वाटतं की हे काय या सापाना दूध पाजलं का त्यांनी? शंभर वेळा तुम्ही म्हस्केचं ते विधान दाखवून दाखवून काय साधलं, काय काय मिळालं तुम्हाला? एकनाथ शिंदेच्या याच्यावर बोळा फिरवायचा होता, मग कशाला एकनाथ शिंदेकडे तुम्ही काय जाता, काय करता, काय मागता, त्याच्या कहाण्या जर मी सांगितल्या ते तर नाही सांगणार, तर मग काय होईल तुमची अवस्था? पण what ever it is, आता मोदींकडे आपण येऊ. मोदी शहा आता त्यांच्याही आस्थानीमध्ये असेच मीडियातले साप आहेत. मी आता कालपासून मराठी टी व्ही फारसं बघत नाही, मी हिंदी इंग्लिशचं जरा थोडंसं स्कॅनिंग करतो आहे, कारण हिंदी इंग्लिशमध्ये त्यांचे मोदी शहांचे मोठ्या प्रमाणावर पाळलेले अस्तनीतले निखारे म्हणा, साप म्हणा आहेत, पाळलेले आहेत ते. ते एका चॅनलवर तर त्यांनी एक जवळजवळ पंधरा वीस हजार कोटींची मदत चॅनल उभा करण्याकरता केली आणि सगळ्या सरकारींना, जिथे जिथे भाजपची सरकार आहे त्यांना वर्षाकाठी त्याला किमान पाच कोटीच्या जाहिराती दिल्या पाहिजेत, अशा तऱ्हेचं एक सूचना पण आहे, त्याप्रमाणे मिळतात पण त्याला. पण त्या चॅनलने गेल्या तीन चार दिवसात मी बघतोय की ज्या प्रकारे मोदींना काहीतरी आपण फार त्यांची चमचेगिरी करतो असं दाखवत जी विधानं दाखवत आहेत ना, ती अंगाशी येत आहेत मोदींच्या. आता किती तुम्ही पण बघा हिंदी, मी तुम्हाला एक सॅम्पल म्हणून सांगतो, इंडिया टी व्ही बघा किंवा रिपब्लिक बघा, बरेचसे चॅनल, सगळे चॅनल तसेच आहेत, तीच चूक करतात. त्यांनी वातावरण असं निर्माण केलं की पुढल्या अठ्ठेचाळीस तासात बहुतेक पाकिस्तान नकाशावर असेल की नाही, उद्ध्वस्त पाकिस्तान असणार.
एवढे तुम्ही लोकांच्या अपेक्षा उंचावून ठेवताना तेवढं फ्रस्ट्रेशन येतं यार. ते मोदींचा घात करताय तुम्ही. की जे अस्तिनीतले पाळलेले साप आहेत त्यांचे दूध पाजतात त्यांना, ते किती पाजतात, कसं पाजतात, किती कोटींचं पाजतात माहिती आहेत, माहितीगारांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तुम्ही ज्यावेळेला एवढा हवा तयार करता आणि दुसऱ्या दिवशी चार दोनच अतिरेक्यांची घरं, ती पण त्यांची फॅमिली राहते आणि ते फॅमिलीवाले म्हणतात पाच दहा वर्षात तो आला पण नाही आमच्याकडे, ते खरं खोटं सोडून द्या, पण तो तर तिथे नाही आहे ना. आदित्यनाथांनी जे पाडले ना त्याची तुलना याच्याशी नाही होत आहे, काहीच करणार नाही, तो विषय वेगळा, हा विषय वेगळा आहे. पण दोन घरं उडवली हे तुम्ही चोवीस तासाच्या आत पाकिस्तान उद्ध्वस्त होईन असं सारखं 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 सांगता आणि प्रत्यक्षात दोन घरं उडवली तुम्ही. मोदींनी ती दोन घरं उडवली याची सगळी हवाच काढून टाकलीत ना यार. पाकिस्तानच उद्ध्वस्त करणार म्हणताना आपल्याच हातीत असलेले तिकडेही जाऊन नाही, सर्जिकल स्ट्राईक पण नाही, जाऊन फक्त त्यांचे बॉम्ब लावले आणि उडवून दिली. ते पण त्याचं क्रेडिट फुल्ली घेत नाही आहेत, त्यांच्याच घरात बॉम्ब होते आणि त्याचा स्फोट झाला इथपर्यंत. पण कशाला कशाला या बातम्या तुम्ही अशा रीतीने देता? हे दोन घरं उद्ध्वस्त करणं हे सिम्बॉल आहे छोटंसं, ठीक आहे, पाकिस्तानचं काय नुकसान नाही त्याच्यामध्ये, तुमच्याच हा एरियातले हे. दुसरी गोष्ट, याच्यामुळे तुम्ही पाकिस्तानवरचा ब्लेम कमी करून टाकलात. ह्याला हायलाईट करताय ना तुम्ही. पहलगाममधली, माझं पाणी दे जरा, पहलगाममधली दोन घरं त्याच्या नातेवाईकांचीच, आता घरातली पोरं बिरं आहेत ते, ती उडवली. हा काय मोदींबद्दल जी हवा करताय तुम्ही दोन दिवसात त्याच्याशी सुसंगत नाही आहे. नका अशा प्रकारे नका हे करू. आता दुसरं आहे की सिंधू नदीचं पाणी करार तोडला त्यांनी, ठीक आहे, पण तुम्ही त्याला एवढं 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 महत्त्व दिलं हायलाईट करताना. त्यांचेच मित्र मित्र म्हणायला पाहिजे, मित्र म्हणजे असं आहे ते मूर्खासारखं काहीतरी त्याच्यावर लोकांचे हे करून ठेवतायत. लोकांना कळत नाही ना लगेच, पण दुसऱ्या दिवशी कळतं ना लगेच, कुठेतरी ते येतं. सिंधू नदीचं पाणी तोडलं म्हणजे आता उद्यापासून पाकिस्तान तहानणार, पाण्या वाचून दंगली होणार, हे होणार, ते होणार. तुम्ही बातम्या दिल्यात. मी साप का म्हणतोय, ते तुम्ही त्याला जो विळखा घालताय ना मोदी शहांना, त्याच्यामध्ये प्राण गुदमरणार आहेत त्या सरकारचे. प्रत्यक्षामध्ये दुसऱ्या दिवशी त्याचे तपशील जेव्हा तज्ज्ञांनी दिले तेव्हा असं लक्षात आलं की आता आपण काहीच करू शकत नाही आहे. हे पाणी अजून किमान पाच वर्ष तरी थांबवायला लागतील, असं रात्री चावीने बंद करता येते. पाच वर्ष पुढली इन्फ्रास्ट्रक्चर भारतात निर्माण करायला लागेल, तोपर्यंत तेही करून ठेवतील पर्यायी व्यवस्था. आज सिंधू नदीचा करार तोडला म्हणजे काहीतरी त्यांना तहानेने मारून टाकलं.
नाही ना, ही चूक आहे त्यांची. आणखीन एक गोष्ट अशी की मोदींनी स्वतः बिहारमध्ये जे भाषण केलं, आधी मुळामध्ये मोदींनी सगळे कार्यक्रम पुढल्या तीन दिवसात ते तहकूब केलेत. आता ते कुठेही जाणार नाही, दिल्लीत तळ ठोकून बसणार आणि फक्त याचंच बघणार. हे सांगायला तुम्ही कशाला सांगितलं ते? मोदींनी त्यांचे कार्यक्रम रद्द केले नव्हते, तुम्हीच रद्द करून टाकले. त्यांचे मित्र आहेत, आता का मोदी कुठे जाणार नाही? दुसऱ्या दिवशी ते बिहारमध्ये दिसले लोकांना, झाली ना टीका की अरे तुम्ही तर म्हणत होता की ते आता दिल्लीत तळ ठोकून आहेत, सगळं सेनापती मॅनेज करतायत, बारीक बारीक गोष्टीत लक्ष ठेवतायत, राजकारण बाजूला ठेवलं आहे, तर कशाला एवढं आगाऊपणाने हे केलं त्यांना? तुम्ही प्रोजेक्ट करताय तुमच्याच मनाने, परत मोदींनी रद्द केलाच नव्हता, ऑफिशियली रद्द केला नव्हता, ते गेले ना बिहारमध्ये सभांना, बिहारच्या निवडणुकीचा प्रचार केला त्यांनी इनडायरेक्टली. परत सगळ्या चॅनलची आणखीन एक चूक अशी होती की ते सगळे हिंदू हिंदू हिंदू, चड्ड्या काढल्या, लिंग तपासली, हिंदू आहे बघून मारले, याच्यावर एवढा भर देत आहेत की ते भारत पाकिस्तान नसून हिंदू मुसलमान युद्ध आहे असं हे चॅनलवाले दाखवत आहेत, जे मोदी गोडियातलेच आहेत, गोदी मीडियातलेच आहेत ते विशेष म्हणजे. आणि आता झालं काय, बिहारमध्ये मोदींनी भाषण केलं, काही भाग तर ते इंग्लिशमध्ये बोलले, याचा अर्थ क्लिअर होता की समोर जे लाखो लोक बसलेले होते बिहारी, गरीब किसान बिसान होते ते सगळे, त्यांना ते इंग्लिश कळणारच नव्हतं. मग ते बोलले जगाकरता, पण जगाकरता जे बोलायचं आहे ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन दिल्लीत बोलू शकतात, ज्याच्यामध्ये उलट देशी विदेशी हजारो येऊन त्याचं वेगळं हायलाईट होऊ शकतं. ठीक आहे, त्यांनी जागा निवडली बिहारची, पण त्यांनी त्याच्यामध्ये हिंदू मुसलमानांना शब्द नाही ना घेतला राव. म्हणजे मला काय आधी वाटत होतं की बहुतेक मोदी शहांच्या इन्स्ट्रक्शन खालीच चॅनलवाले जे त्यांचे आहेत, गोदी मीडिया आपल्याला माहिती आहेत नावं त्यांची, ते लोक हिंदू मुसलमान कट देत आहेत याला, आणि याच्यातून हिंदू मुसलमान युद्धाचं वातावरण तयार करतायत. मग ते निवडणूक युद्ध असो किंवा जनरल असो. काल मोदींनी जे बिहारला भाषण केलं त्यात त्यांनी उलट सांगितलं की दहशतवाद्यांनी तो कोणत्या प्रदेशाचा पाहिला नाही, तो महाराष्ट्रीय आहे, कानडी आहे, तामिळनाडूतला आहे, इकडला उत्तर प्रदेशमधला आहे, सगळ्या देशातले बंगाली आहे, या सगळ्या देशातले जे लोक होते भारतीय, त्यांच्यावर हल्ला चढवला. ते नाही ना असं म्हणाले की हिंदूंवर चढवला. सबंध भाषणामध्ये त्यांनी हिंदू मुसलमान नावच नाही घेतलं. मग ते कोण घेत आहेत?
ते त्यांचेच गोदी मीडियातले चॅनल घेत आहेत आणि प्रचंड प्रमाणावर घेत आहेत, चड्ड्या काढल्यापर्यंत सांगतायत, लिंग तपासली सांगतायत आणि याला संपूर्ण हिंदू मुस्लिम असं स्वरूपाचं हे देत आहेत कल्ट, की ज्याच्यामधून देशातल्या हिंदूंमध्ये मुसलमानांबद्दल देशातल्या, कारण त्यांचं तर जाऊन काही करूच शकत नाही आपण. पाकिस्तानातल्या मुसलमानाला काय दंगल करून करणार तुम्ही हिंदुस्थानात? तुम्ही बंद केला, ठीक आहे, भावना व्यक्त करायच्या असतात, पण त्या दिवशी जो काय धंदा पाणी बंद झालं, त्या दिवशी जे काय गोरगरीब रोजंदारीवर आहे त्यांना अन्नपाणी मिळालं नाही, त्यात पाकिस्तान्यांना कुठे शिक्षा झाली? काय झाली? इथले गरीब उपाशी मेले असतील त्या दिवशी, राहिले असतील अन्न पाण्या वाचून, रोजगारा वाचून. ठीक आहे, तो मुद्दा आपण घेत नाही कारण बंद आपण सिंपती मानतो, सिम्बॉलिक येत आहे, ओके करा. पण तुम्ही मुसलमान हिंदू चॅनलवाले दाखवतायत आणि मोदी शब्दही नाही बोलले काही, हिंदू मुसलमान शब्दच नाही काढला त्यांनी. हा दहशतवादी हल्ला हा भारतावरला हल्ला आहे. हिंदुस्थान शब्द चॅनलवाले वापरतात, ते भारत हा शब्द वापरतात. म्हणजे मोदी शहांना याचं हिंदू मुसलमान वळण नसेल द्यायचं कदाचित, नसेल, मग तुम्ही ते देताय, मग त्यांचं नुकसान करताय. कारण त्यामुळे भारतातले जे मुसलमान आहेत त्यांना तुम्ही एक गठ्ठा पाकिस्तानी हे करताय. तुम्ही हा जो गाजावाजा केला ना हिंदू हिंदू हिंदू, तो जर मोदींनी म्हटलं असतं की हिंदू बघून मारले तर तो सार्थकी लागत होता. मग तो म्हणतालच की ठीक आहे, गोदी मीडिया आहे तो मोदींच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे हे हायलाईट करतोय, पण ते बोललेच नाहीत ना, म्हणजे त्यांच्या मनात नसेल एखादं, नसेल, कारण ते हुशार आहेत, त्यांना काय बोलायचं काय नाही याचं खूप अल्टिमेट भान आहे. तर ते हिंदू मुसलमान बोललेच नाहीत. मग तुम्ही जे करताय ते मोदींना डॅमेज करताय का तुम्ही? असताना ते साप का म्हणतोय मी, त्याच्यामुळे म्हणतोय. बरं, अलर्टनेस, कुठली असा इन्सिडेंट झाला की अलर्ट मोडवर देश असतोच. आत्तापर्यंत एवढे हल्ले झाले किंवा संभावना आली, अरे तुम्हाला जर कुणी खोटा फोन केला एअरपोर्टचा तरी विमानं बंद करता तुम्ही, एअरपोर्ट क्लोज करता आणि तपासता ना. एवढा मोठा इन्सिडेंट झाल्यावर अलर्टवर असतंच सगळे मिलिटरी वगैरे. तुम्ही त्याला असं दाखवताय की आता हे विमान निघालं, आता हे विमान निघालं, आता ह्या विमानतळावर अशी तयारी आहे. आता एक गाढव तर चॅनलवर अशा बोटी कशा लाईनीने उभ्या आहेत आणि कुठे उभ्या आहेत त्या, किती किलोमीटर अंतरावर, नॉटिकल मीटरवर आहेत त्या, याचे तपशील देत होता. म्हणजे आता पाकिस्तानचं काम तुम्ही गाढवांना सोपं करताय. लाईनीत बारा युद्धनौका आपल्या उभ्या आहेत, त्यांना काहीच करायचं नाही. तुम्ही चॅनलवाल्यांनी दाखवल्या ना किती नॉटी मैल वे ह्याच्या अंतरावर आहे तेही सांगितलं. याचा अर्थ काय झाला, त्यांनी फक्त एका रांगेमध्ये अशी बॉम्ब टाकत गेले तर बारा जातील ना आपल्या युद्धनौका. काय गरज होती तुम्हाला, काय गरज होती सांगायची की ही इथे मिलिटरी आहे, कुठे रणगाडे लावलेत, कुठे पोलिसांची मोबिलायझेशन ऑफ the army होत आहे, सगळे पॉईंट तुम्ही सांगताय. हे मोदींचे साप आहेत अस्तनीतले, ते मोदींना आपण मोठं करतो समजतायत, खरं म्हणजे छोटं करतायत. हिंदू मुसलमान मुद्दा मोदींकडे नाही आहे, तो ते बोलले नाही. बिहारमध्ये बोलू शकत होते, ते नाही बोलले. हे आता या सगळ्यातलं हे सांगतात. दुसरी एक गोष्ट की त्यांनी याचा तुमच्या व्हिसा रद्द केला पाकिस्तान्यांचा, अठ्ठेचाळीस तास सोडून जा म्हणून सांगितलं. मीडियानी, मोदींच्याच मीडियानी, गोदी मीडियानी त्याला असं स्वरूप दिलं, म्हणजे ते ह्यांनी परशुरामांनी जशी निक्षत्रिय पृथ्वी एकवीस केली तशी जणू काही पाकिस्तान मुक्त भारत केला त्यांनी चोवीस तासात, अठ्ठेचाळीस तासात. काय त्याच्याबद्दल ते मोदींना हे करून बोलतायत. पण पुढे प्रॉब्लेम आहे ना बाबा, तुम्ही हे सगळं म्हणालात आणि मग समोरून प्रश्न असा यायला लागला की ज्यांनी व्हिसा घेतला भारताचा आणि अधिकृतपणे आले त्यांना तुम्ही अठ्ठेचाळीस तासात घालवताय. आणि साधारणतः देशामध्ये समजा एक दहा हजार तुमचे व्हिसाधारक निघाले सगळे मिळून, इंटेलेक्च्युअल क्लासमधले तर हजारभर पण नाही आहेत, नातेवाईकांमुळे आलेलेच आहेत बहुसंख्य, एक दहा हजार काढले तुम्ही, तर जे पाकिस्तानी हरामखोर व्हिसा न घेता घुसले भारतामध्ये त्यांची संख्या एक कोटी असेल. पाकिस्तानी बोलतोय. बांगलादेशींची जर घेतली मी तर बांगलादेशींकडे कसलीच कागदपत्र नाही, असलीच तर आपलीच आहेत, पैसे देऊन घेतलेली, आधार कार्ड आहेत, पॅन कार्ड आहेत. तीन कोटी किमान तीन ते पाच कोटी बांगलादेशी भारतात आहेत. आपण बांगलादेशींना हाकलायला निघालो होतो, गावागावातून पोलिसांच्या मोहिमा चालू झाले होते आणि तीन ते पाच कोटी बांगलादेशी मुसलमानांनी, रोहिंग्यांनी, ते काहीतरी यांच्या म्हणण्याप्रमाणे शिवसेना का मनसेने म्हटलं होतं की काहीतरी देशामध्ये पन्नास लाख आहेत, असे तीन साडेतीन पाच कोटी रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमान तुम्ही हाकलण्याच्या तयारीत होता. आणि एकदम तो विषयच बाजूला टाकला ना. ह्या चॅनलनी पाकिस्तान व्हिसाधारक हा विषय एवढा वाढवला की व्हिसाशिवाय आलेले साधारणतः आता अमेरिकेत सुद्धा प्रमाण तेच आहे की दहा लोक व्हिसा काढतात ना, तेव्हा दहा हजार बिन व्हिसाने घुसतात. आताही तिकडे तेच चालू आहे, अमेरिकेत तसंच आहे. मेक्सिकोपासून या याच्यातून जे घुसतात ते ते दहा हजारच्या प्रमाणात येतात. तेच भारतामध्ये तुम्हाला दहा हजार पाकिस्तानी व्हिसावाले मिळाले, त्यांच्या याद्या मिळाल्या की त्याच्या नोंदी आहेत ऑफिशियली, आणि त्या नोंदींच्या आधारे त्यांना पकडणं सोपं आहे, त्यांनी पत्ते दिलेले आहेत. आपण पण आता अमेरिकेमध्ये जातो तर आपण राहणार कुठे, कुठल्या <coughs> कुणाच्या घरी, ऑफिसमध्ये, याचे तपशील द्यावे लागतात आपल्याला, फोन नंबर द्यावे लागतात.
परतीच्या विमानाची तिकीटं कधी बुक केले ते सांगावं लागतं. वेगवेगळ्या प्रकारचे व्हिसा आहेत, त्याच्यामध्ये कुठे आलो होतो आपण ते सांगावं लागतं. ते सांगायचं याचा अर्थ त्यांना आधार कार्ड म्हणजे त्यांची जी काय व्हिसा पासपोर्ट त्याची प्रोसेस करतात ना आपल्याकडे, ते त्याच्याच आधारे आपण आता त्यांना बाहेर घालवणार आहोत. पण हे व्हिसा रद्दच्या मागे हा प्रॉब्लेम होणार आहे आपला, हे आम त्यांनी तेव्हा नाही सांगितलं, आता पेपरला येत आहे, आता येत आहे. ते मीडियावाले पण निर्लज्जासारखं छापतात. अरे आपण काल असं दाखवलं होतं की सगळं निक्षत्रियासारखं निप पाकिस्तान होणार, पण आता लक्षात येते की दहा हजार पाकिस्तानी ज्यांच्याकडे पासपोर्ट आहे, ऑफिशियल व्हिसा आहे, याचा अर्थ मिनिमम जेन्युइनिटी आहे त्यांची, त्यांना आपण अठ्ठेचाळीस तासात घालवतोय. आणि साडेतीन ते पाच करोड रोहिंग्या, बांगलादेशी मुसलमान यांचा प्रश्न आपण सोडून देतोय. ते इथे राहणार आहेत, ते नाही जाणार आहेत, कारण त्यांच्याकडे व्हिसाच नाही ना. ते व्हिसा नाही, ज्याच्याकडे व्हिसा आहे तो पापी, ज्याच्याकडे व्हिसा आहे तो गुन्हेगार. मग तुम्ही त्याला एवढं हायलाईट या पद्धतीने केलं, चुकलं की नाही? हे आस्तिनीतल्या सापांनी त्याला वाजीपेक्षा जास्त महत्त्व दिलं की जे व्हिसा आहेत ते पाकिस्तानी चालले. अरे त्यांच्याकडे व्हिसा नाही, ते पाच कोटी राहिले नाही इथे, ती मोहीम बंद पडली. आता सरकारी अधिकारी ज्यांची नोंद आहे पासपोर्ट ऑफिसमध्ये किंवा इमिग्रेशनला, आपल्याला इमिग्रेशनला फॉर्म भरायला लागतो की नाही, त्याच्यात आपल्याला सगळं द्यावं लागतं. जर तुम्ही भारतीय नागरिकांना पण देतो आपण, मला वाटतं येताना इमिग्रेशनला आपण पण थांबतो. तर जे अधिकृतपणे आले त्यांना तुम्ही बाहेर काढलं, आणि जे अनधिकृतपणे लाखोच्या संख्येने आले त्यांचं काय वाकडं करू शकत नाही तुम्ही. पण हे मीडियामुळे एक्सपोज झालं ना, मीडियाच्या अतिउत्साहामुळे, आणि तो गोदी मीडिया आहे. तर मला असं वाटतं की मीडिया मॅनेजमेंट करा तुम्ही, तुम्ही हजारो कोटी रुपये खर्च करताय मीडियावर, चांगली गोष्ट आहे, पण कोणीतरी एक माणूस नेमा तुम्ही, किंवा एक नेटवर्क नेमा की जे मॉनिटर केलेले हे करतायत, त्याच्यामुळे गोत्यात येत आहे सरकार, येत आहे ना. आता असं झालं की तुम्ही त्या अतिरेक्यांची घरं उडवलीत, पाकिस्तान उडवणार असं वाटत असताना घरं उडवली. मी म्हणून म्हटलं ना की शरद पवारांच्या एका राष्ट्रवादीच्या यांनी लिहिलं आहे की चार दोन दहशतवाद्यांची घरं उडवली, त्याचे फोटो वगैरे आम्ही पाहिले. त्यावेळेला आम्हाला आठवण आली की भाजपचंच सरकार ज्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि जी महापालिका भाजपच्याच याच्या आयुक्ताच्या माध्यमातून ताब्यात आहे, त्यांनी तो जैन मंदिर उडवलं होतं मुंबईत, अख्खं भुईसपाट केलं होतं. यांची निदान मोडलेली घरं दिसत आहेत, आतमध्ये वगैरे टी व्हीवाले जात आहेत तर बाथरूम आपले स्वयंपाकघर वगैरे दिसत आहे, असं अगदी भुईसपाट नाही झालेलं. इथे तर जैन मंदिर भुस भुईसपाट केलं आणि ते करणारं सरकार होतं भाजपचं, असं लिहिलं आहे शरद पवारांच्या एका मित्राने.
काय तुम्ही याचं हे, मग ते बरोबर आहे ना. तुम्ही जैन मंदिरं, हिंदू मंदिरं तर सर्रासच तोडता. दोन अतिरेक्यांची घर अतिरेक्यांचं घर तोडलं दोन, ती माणसं तर आहेतच अजून, मरतील ती, ते सगळं कॅल्क्युलेशन असणारच आहे, त्याप्रमाणे ती मरतील. ती मेल्यानंतर त्याच्यावर दहशतवाद खतम असं नाही होत ना. हे चार मारले, अजून कदाचित चाळीस हजार किंवा कोणी सांगावं चार लाखसुद्धा दहशतवादी असतील. बरं, आपण पाकिस्तानला एवढ्या शिक्षा देतोय आणि त्या चांगल्या रीतीने हायलाईट करतात मोदी मीडिया, पण त्यावेळेला हे एक्सपोज होत आहे की या सगळ्या शिक्षा पाकिस्तानला देत असताना हे दहशतवादी इंडियन निघाले, तुम्ही काश्मीरीत निघाले ते, हे सुद्धा यायला नाही पाहिजे होतं. ते पाकिस्तानी आहेत, काय खोटी नाटी त्यांची I card तयार करा करतात ना. आधार कार्ड बांगलादेशी माणूस पाचशे रुपयात तयार करतो, यांची पाकिस्तानी कार्ड हे करता येत नाहीत का तुम्हाला तयार? ती करायला पाहिजे तुम्ही. हे पाकिस्तानीच होते, नव्हतेच हिंदू, नव्हतेच इंडियन, सॉरी नाही काश्मीरी नाहीतच. हा मॅनेज मीडिया मी केला असता, यांनी नाही केला. यांनी घरं दाखवली त्यांची, म्हणजे ते काश्मीरमधले पहलगाममधलेच निघाले, ते पण चूक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मोदी पैसे देत आहेत, शहा पैसे देत आहेत, महाराष्ट्रातले नेते पैसे देत आहेत, पण त्यांनी ही यंत्रणा उभारली पाहिजे. हे मीडिया सेलचं काम नाही आहे. मीडिया सेल अंगाशीच आणतोय त्यांच्या, तेही आपण बघतोय. त्यांनी हे अस्तनीतले साप आहेत ना, त्यांना दूध पाजावं, पण मोदींनी वाजवलेल्या पुंगीवर डोलायलाही शिकवावं. ते जे आता डोलतायत ना, ती पुंगी पाकिस्तानच्या हातामध्ये जाते. सावधान, सावधान, सावधान. मोदी शहांकडे ह्याबाबतचं एक पत्र मी माझ्या एका मित्राच्या माध्यमातून पाठवलं आहे, माहीत नाही ते वाचतात की नाही असं, पण मोदी शहांना त्यांच्या गोदी मीडियापासूनच सावध राहायला पाहिजे. निदान त्यांना व्यवस्थित त्यांना पुंग्या कुठे वाजायचं ते वाजवा आणि तुमच्या तालावर डोलायला लावा. ते जे अतिरेक करतायत तो तुमच्या अंगाशी येतोय, मला वाईट वाटतंय त्याचं. धन्यवाद.